चॉकलेट कुठे गाव?
ओ नमस्कार सर.
चॉकलेट दाव त्यांना, चॉकलेट खाते म्हणा.
सर झोपलेत आमचं कांडपच्या शेजारी आणि त्यांचं पायाची आग बी काय होत नाही.
सवय लागली या.
हा बघा,
चॉकलेट द्या मला. भाकरी एक मला एक देऊन टाक.
हो का, इथंच मसाला कुटायचा चाललाय हा. आणि सर कुशाल झोपल्यात इथं.
वड्यात जाई. ती संपलं होतं म्हणून म्हणलं बाया, त्यात काय का काय बंद केलं.
भरायची धना पावडर आता. हो का, ही भरायची.
बारीक.
त्याला काय नाही आलाय.
ओची पट्टी हरवली.
कोणाची? आणि इकडं कशाला आलती ओवी?
नाना बरं.
नाही नाही, आमच्या घरी नाही आली, नाना एकटं चालतं. अहो नाही आली, मी बाहेरच होती, नाना आलत तेव्हा.
वायात घालायची.
सोना काय आमचा लय हुशार आहे बरं का माझ्या भावांना. बघायचं का आता? हो का, त्याला व्हिडिओ काढत असल्यावर सगळं कळता. सोना चल, लाडू खाती ना तू? चल, गऱ्याचे लाडू केलाय, चल. आता येईन बघा, त्या लाडू लय आवडत. चल, लाडू केलाय, खरंच केलाय बाळा. चल देती एक लाडू, चल उठ चल. आता बघा कसा माग माग येतोय. मी परत देणार नाही लाडू लगेच, चल नाही तर परत झोप. तोंड बघा, चल. नाही म्हणजे बाय. चल बघा काके नानी काळ्या लाडू खायला आलाय.
होय, लाडू करायचे बाया.
गऱ्याचा खायचा आहे आम्हाला बाया, गऱ्याचा लाडू खायचा आहे.
लाडू खायला आलाय.
हे तर शेंगदाण्याचे लाडू करायचे चालले 1.5 किलोचे. इथं ये, चल ये
जान, ए जान.
ये माझं बाय. तिथंच खाती तू? धर खा, धर खा. <laughs> बघा आमचा काळा लाडू खातो म्हणल्यावर तू किती मऊ असन बरं.
लय चांगलं झालं.
त्याला आवडतंय तुपाचं दूध.
तुपातला लाडू करायचा आणि आमचा काळ्या खातो, दोनच घासात खातो.
काय पण खातो बाई, आमटी भाकरीचा काला.
मटकीची भाकरी ते देऊ का बापू? नाही, पण आता लाडू खाल्ला की त्याने. दूध घेतलं होतं सकाळी. खा.
खावा.
दोन नाही तीन घास झालं त्याचं. अजून एक देऊ का? आणि हिथं नानींनी आमचे हे बघू शकता शेंगदाणे कसे स्वच्छ एकदम निवडून नीट करून भाजून घेतले जातं. माझं झालं ॲड्रेस लिहून मैत्रिणींनो, हे बघू शकता. काय म्हणताय नाना? इथं नाना आलेत आमचं खरका घेऊन. द्या इकडं, चांगलं आहे, द्या इकडं. आता ती नाही काय बारीक करायची गरज. खरका आणि खोबरं घेऊन आल्यात. कुणासाठी? आपल्या बायकोसाठी, नाणीसाठी. म्हणतात इथं म्हातारी काय खाय नाही, त्याच्यामुळं खार आणि गुळबी आणलाय त्यात. कुणाला करायचं इथं खारकीचं लाडू?
हा.
कुणाला खारीक खोबरं बारीक करून न्यायचं?
म्हातारीला.
आजारी होय.
हम्म.
बघा किती जीव म्हातारीवरती. गाम्याला बरं आणलं ना, आपली मरायला लागलो तरी करायची नाही ती. असं जीव लावत जा बायकांना, काय कमी पडायचं नाही. इकडं लाडू केलं नाणींनी ह्यांनी, तवर चला तिकडं घेऊन नाना. हे ना भरायच्यात इथं शेंगदाण्याचं लाडू. आणि आमच्या खारका घातल्यात की वाळायला इथं बाहेर मासे आहेत म्हणून इथं घातल्यात वाळायला. बघा अजून फोडायच्यात त्या. आता काय करू ते डब्यातलं काढावं लागल, काढतेच. इकडं ताई सांडगं हे करतात इथं. माशा आहेत ना वाल्या सांडग्या कुठं वाळल्या नाही त्या बसत, वल्यावरच बसते त्या. असं वाळलेल्या सांडग्या आता वाळल्यात इथं, आज भरायच्यात इथं. हळूच उतरा इथनं नाना. ताई पलीकडलं दार उघडे. अजून खोबऱ्याचं खीस दळायचं आहे, अजून 1-2 किलोची ऑर्डरी पडल्यात त्या. हे लाडू जेवढे असतील तेवढेच. आता ही 2 किलोची ऑर्डर आहे, 2च किलो केलं. डिंकाचं लाडू 2-3 किलोची ऑर्डर आहे, तेवढंच करायला लावायचं बायांना, कारण का सगळीजण म्हणतात आका ताजे ताजे ती बनवलेलं. मग एवढंच करायचं रोज 2-3 किलो शेंगदाण्याचं लाडू, डिंकाचं लाडू 2-3 किलो, खोबऱ्याचा खीस 2-4 किलो, खारकीचं पावडर 2-3 किलोची ऑर्डर आहे अजून.
पोरं खराब निघते काय बाई?
लय निघतं
मग आता ती गेलं नाही पोरं अंगलोट बोललं का नाही?
ह्या वेळेस तर मैत्रिणींना अगं एका गोणीत हो का 1-1.5 किलो खोबरं खराब निघले बघा, एवढं खोबरं खराब निघले. चला नानांना देते बारीक करून.
पोरं अंगावर बोललं का नाही?
काय झालंय?
कसलं झालंय नाना? झालंय का बारीक? बारीक झालंय का आता?
लय बारीक. काय ह्याला चावायची गरजच नाही, गिळायची नुसतं. हा.
आता म्हणतात नानीला फरक.
म्हाताऱ्या माणसाला काय म्हणत ती झालं.
हा
हा.
तुपात भाजायचं, साखर टाकायची.
हा.
किती काळजी नानीची. आता हे खायने फरक पडला तर म्हणलं 2-2 किलो आणतो. आमचं सर आलं तर इथं, पण कुठल्या आळीला आहेत का गेलं ती तिथं आहे वय? बरं बरं. आणि हे सर बघा असेच आराम करतात त्या. 1:30 वाजले तर इथं घराचा लाडू खाल्ला आणि परत येऊन झोपले बघा. आता परत उठन काळ्या, तुम्हाला बघायचं का? काळ्या चल लाडू खायला बाळा, उठ चल. बापू मी परत देणार नाही लाडू, चल माझी बाय, चला. आता कसा येतोय बघायचं का? हो का? मी परत लाडू देणार नाही, मी चालली बारामतीला कुरिअरला, तुला उठायचं असलं तर उठ, परत सांगितलं नाही म्हणशील काळ्या. चल जान, मग झोप बाळा, चल उठ माझी बाय, चल जाते मरू दे तिकडं. उठाना मग काय करायचंय तेव्हा. काळू लाडू खाती तू? शोना चल चल. बाई एकाच लाडूने हे इतका दंग झालाय का नाही झोपीत, हाला ना सुद्धा. का रे बाबा, मी काय तुला येडं म्हणून हाका मारते का? ए आंधळ्या, हां त्या मांजरांसंग भांडणं करून आलाय. हां मी तुला काय येडं म्हणून हाक मारते का लाडू खायला? हां हे इतकं काय झोपीत दंग झालाय, उघडला का नाही डोळा? अहो त्या मांजरांसंग भांडणं करत करत कुठला फोन आला आता. झोपा, आराम करा, झोपा, आम्ही लागतो कामाला, तुम्ही झोपा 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 झोपा. पाऊस यायला लागला त्याच्यामुळं माझं चाललंय इथे पॅकिंग करायचं. सांडगं आणायला गेली ती, सांडगं संपल्यात ती, काही भरायच्यात आता. कुठं गेलं? जसं वाळत्यांना तसंच भरायचं चाललंय. हो काही सांडगं इथं बघू शकता. आता एवढं राहिलं तर इथं नानीन ताई तिकडं बनवतात ते अजून. पावसाळा चालू आहे मैत्रिणीनं, तरी चाललंय आमचं. आणि खडंग वाळलं इथं, असं काही नाही की बाबा. आता ही 6-7 दिवस झाला आम्ही वाळवत होतो. आता ही आज भरायचं. आणि आता दुसरं आधी जुनं आहे तर ते वरती वाळायला टाकलेलं आहे, तर स्लॅबवर खाली ना ही मला भरायचं होतं, त्याच्यामुळं ही इथं ठेवलं होतं. ते काय होतं वरती माश्या वगैरे एवढ्या नाहीत ना, त्याच्यामुळं. चला बऱ्याच ताई साहेब विचारतात अक्का हळद कुठे गेली? थांबा एक मिनटं घेते इकडे. हां, आपल्याकडं काय काय मिळतं ते सांगा. तर तिथं खोबरं आहे बघू शकता. इकडं हे शेंगदाण्याचे लाडू हे येतं, हे असे येतं. हे मसाला आहे. हे काय काय ताईसाहेबांना थोडासा घेतात ना, पावशेर आणि पावशेरचे पॅकेट संपले त्याच्यामुळं. काय ग बाय, हा मसाला आहे. कोण आले? इंदुवहिनी आल्या ते तरी म्हणते कोण आहे. तर हे असं एकंदरीत मटेरियल असतं आपलं. हा मसाला आहे. ती लसणाची चटणी, ही धना पावडर आहे, ही हळद आहे. तुम्ही म्हणता मला फोटो टाका. ही मिरची पावडर आहे. ह्यातमध्ये ना केमिकल काहीसुद्धा नाही मिक्स. ज्यावेळेस तुम्ही तेलात टाकचाल ना त्यावेळेस तुम्हाला ह्याचे ना तरी किती येते बघा तुम्ही. ह्याच्यात आता मी पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे मिरचीला तेल पण लावत नाही का, तर कुटता नाही ना मैत्रिणींना अगं चिंबारती आहे त्याच्यामुळं. आणि हे सांडगे येतं, हे तर दिसतात ना तुम्हाला, हे भरायचे चाललं त्याचं ते, कारण का हिकडले संपले ते सगळे. आणि ते ना ते वेगळे वेगळे आहेत, कोणाच्या मिठाचे. ही बायांनी पहिल्यांदा केलेलं मोठं होतं ना त्याच्यामुळं मला टाकूच वाटेना, तर त्याच्यामुळं हे टाकलंच नाही मी पुढं. ह्यात आणि ह्यात किती फरक आहे बघा, ह्या सांडग्यात आणि ह्या सांडग्यात. ह्याच नुसतं बघितल्यावर नाहीत मोठं वाटत. मी हे टाकलंच नाही तर म्हणलं मरू दे, जाऊ दे, नको ते टाकायला. ते आहे तर हरभऱ्याच्या डाळीचं आणि ते मिठाचं सांडगं येतं. उज्ज्वला ताईंचं केलेलं होतं, मग 1 किलो दिलं तर त्यांना, काय राहिलेलं तसंच ठेवलं तर इथं जास्त करावं लागतं कारण का वाळून आहे ना कमी होतं. तर ही मिठाचं सांडगं येतं. कुठल्या ताईसाहेबांनी मागितलं की द्यायला होत्या तर म्हणून हे असं पॅकिंग करून ठेवलं आहे. ती बी कमी ह्याचं येतं. आणि झालं आता ती लोणचं तुम्ही म्हणता इकायचं आहे का, इकायला नाही, माझ्या घरी खायला ठेवलं आहे. त्यातलं एका ताईसाहेबांचं 1 किलो गेलं नाही म्हणून ते टाकायचं या. आणि झालं आता आजच्या दिवसापुरता आहे मसाला. आता परत ही काही सगळं ठेवलं आहे सराजण काढून, सौद्या सामान हे कुठून तुम्हाला दाखवते. आता आजच्या ऑर्डर जाते आणि आजच्या पुरता आहे, तवर बाकीचं आहे ना इथं ना हे सगळं काढून ठेवलं आहे, कुटून चाळून सगळं. हे खोबरं बघू शकता, खोबरं आहे ना बारीक करून हे करून ठेवलं आहे. ही सौद्याचं सामान आहे, फक्त सौद्याचं सामान आहे हे. इथं ही कुटायचं आहे बी सौद्याच्या सामानाचं चाळलेलं. आणि इथं ही मिरची बघू शकता. तर हे आता कुटायलाच टाकायचं होतं, पण म्हणलं आधी पॅकिंग करून घ्यावी, पाऊस येईल, अजून लय काम पडलं आहे माझं. ही खोबरं खारकान खोबरं बारीक करायचं आहे त्यासाठी काढलेलं आहे. हे असंच चाललेलं असतं दिवसभर. ताईचं त्यांचं तिकडं सांडगं करायचं चालल्यात नानीचं त्यांचं.